नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन परीक्षेचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. पाचवी नवोदयचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तसेच स्कॉलरशिपचे सुद्धा महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केले गेले. त्यानंतर आपण स्कॉलरशिपचा सुद्धा रेग्युलरली स्वाध्याय सोडवून घेणार आहोत आणि मंथन परीक्षेसुद्धा स्वाध्याय या व्हिडिओद्वारे तुम्हाला समजणार आहेत. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न. हा टॉपिक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण की तुम्ही शालेय जीवनातील कोणतीही स्पर्धा परीक्षा द्या किंवा तसेच तलाठी भरती, पोलीस भरती, रेग्युलरली कुठल्याही एक्झाम असू द्या, त्या एक्झामसाठी आजच्या टॉपिकवरती प्रश्न हमखास पडतात आणि हा टॉपिक तुम्हाला पाठांतर करावाच लागेल, कारण की पाठांतर केलेल्या या गोष्टीपैकी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न परीक्षेमध्ये नक्की येतात. त्यामुळे तुम्हाला हा घटक खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वाचा हा टॉपिक आहे. आता बघा, 1 ते 100 संख्यावर आधारित प्रश्न. आता 1 ते 100 संख्या तर तुम्हाला माहिती आहेत, सर्वांच्या तोंडपाठ असतील. मराठीमधून तोंडपाठ करा, इंग्रजीमध्ये केल्या तरी चालतील, परंतु त्या मराठीमध्ये लिहिता आल्या पाहिजेत किंवा असं ओळखता आल्या पाहिजेत. त्यामुळे मराठीतून वाचन लेखन करणे तुम्हाला खूप खूप महत्त्वाचे आहे. स्पर्धा परीक्षा द्यायची म्हटलं तर तुम्हाला मराठीमधून अभ्यास करणे खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा, आता 1 ते 100पर्यंतल्या संख्या म्हणजे कोणकोणत्या संख्या असतात ते माहीत आहे. आता 1 ते 100 संख्यामध्ये एकूण संख्या किती? आता एकूण संख्या किती आहेत आपल्याला? 100च आहेत. परंतु कोणता अंक किती वेळा येतो, कोणता अंक किती अंकी संख्या आहेत, एक अंकी आहेत की दोन अंकी आहेत, अशा सर्व संख्येची माहिती या आपल्या तक्त्याद्वारे समजणार आहे. हा तक्ता तुम्हाला पाठ करून ठेवायचा आहे, कारण की या तक्त्यावरती तुम्हाला परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. आता बघा, 1 ते 100 या संख्येमध्ये एकूण संख्या तर आपल्याला माहिती आहेत, किती आहेत? 100 आहेत, बरोबर का? पण 0पासून 10पर्यंत किती आहेत? 10 आहेत. 1 ते 20पर्यंत किती आहेत? 20 आहेत. 2 ते 20पर्यंत किती आहेत? दिलेले अंक बघा. आता बघा, हा काय आहे, हाच तक्ता समजून घ्यायचा म्हटलं तर बघा, दिलेला अंक कोणतं? 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9, बरोबर का? परंतु हे 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 हे अंक आपल्याला 1 ते 100 अंकामध्ये किती वेळा येतात असा प्रश्न नक्की पडतो. आता 0 हा अंक किती वेळा येतो रे? 1 ते 100 संख्यामध्ये 10 वेळा येतो. 1 हा अंक 20 वेळा येतो. लक्षात ठेवायचा आहे, 1 हा अंक 20 वेळा येतो आणि 2, 3, 5, 4, 5, 6, 7, 8, 9 हे अंक 19 वेळा येतात. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त 0 आणि 1च पाठ करून ठेवायचं आहे आणि 2च्या पुढे राहिलेले अंक 19 वेळा येतात असे लिहायचं आहे. त्यामुळे 1 हा अंक 20 वेळा, 0पासून 10पर्यंत, 0 किती वेळा येतो, 10 वेळा. आता 1 ते 100 संख्येमध्ये 2 अंकी एकूण संख्या किती आहेत? बघा आता 1 ते 100 या संख्येमध्ये 2 अंकी संख्या किती आहेत? 2 अंकी एकूण संख्या 9. बघा 2 अंकी संख्या 9 आहेत. 0पासून 0 9 वेळा येतं, 1 18, 2 18 वेळा, 3 18. बघा 2 अंकी संख्या 18 18 18 सगळ्या 18, फक्त 0चा आपण विचार केला तर 9 वेळा येतो. 0 किती वेळा येते, 9 वेळा येते. आणि 1चा आपण जर विचार केला 2 अंकी संख्यामध्ये, 2 अंकी संख्यामध्ये 1 हा अंक 18 वेळा येतोय, 2 सुद्धा 18 वेळा येतोय, 3 सुद्धा 18 वेळा येतोय. आता दिलेले अंक 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावा लागतो? दिलेला अंक 1 ते 100 पर्यंत किती वेळा लिहावं होतात? 1 0 किती वेळा लिहावा लागेल? 11 वेळा. 1 किती वेळा लिहावा लागेल? 21 वेळा. आणि राहिलेले सर्व अंक आपल्याला किती वेळा लिहावे लागतील? 20 वेळा लिहावे लागतील. लक्षात ठेवायचं हे सर्व. दिलेल्या अंकाने भाग जाणाऱ्या 100 पर्यंतच्या एकूण संख्या. आता दिलेला अंक कोणता आहे? 0. 100 पर्यंतच्या संख्येला कोणत्या भाग जातो का? नाही. 1ला दिलेल्या अंकाने भाग जाणाऱ्या 100 पर्यंतच्या संख्या 100, 1 न 100 संख्येला भाग जाऊ शकतो, 2ने 50ला, 3ने 33ला, 4ने 25ला, म्हणजे 4ने 25 वेळा भाग जाऊ शकतो, 5ने 20 वेळा जाऊ शकतो, 6ने 16 वेळा, 7ने 14 वेळा, 8ने 12 वेळा आणि 9ने 11 वेळा. आता हे महत्त्वाचा कोष्टक आहे, तुम्हाला हे तोंडपाठ करून ठेवायचं आहे. त्यानंतर बघा 1 ते 100 या संख्येमध्ये एकक स्थानी व दशक स्थानी समान अंक असलेल्या 11, 22, 33, 44, 55, 66, 77, 88 आणि 99 या 9 संख्या आहेत. म्हणजे 11चा पाढा आपल्याला पाठ करावा लागेल. 1 ते 100 या संख्येमध्ये एकक स्थानी आणि दशक स्थानी समान अंक असल्यासाठी कोणता किती संख्या आहेत? 9 आहेत. आणि त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? 11चा पाढा पाठ करावा लागेल. पूर्णपणे 11चा पाढा लिहायचा आहे. त्याप्रमाणे 12च्या पटीतील 1 ते 100मध्ये 8 संख्या आहेत. 1 ते 100मध्ये 12च्या पटीतील 8 संख्या आहेत, 13च्या पटीतील 7 आहेत आणि 6च्या पटीतील 16 संख्या आहेत. आता 0 हा अंक 1 ते 100 या संख्येमध्ये 11 वेळा येतो. लक्षात ठेवायचं, आपण मगाशीच पाहिलं होतं. 0 हा अंक 1 ते 100 संख्येमध्ये 11 वेळा येतो, 1 हा अंक 21 वेळा येताना उरलेले प्रत्येक अंक 20 वेळा येतात. 1 ते 100मध्ये 0 ते 9 अंक एकूण 192 वेळा येतात. अंडरलाईन करा, 0 ते 9 अंक 1 ते 100मध्ये 192 वेळा येतात. लक्षात ठेवायचे. 2 अंकी संख्या एकूण 90 आहेत. 10 ते 99 या संख्येमध्ये 0 ते 9 हे अंक एकूण 180 वेळा आले आहेत.
त्यामुळे प्रत्येकी 0 हा अंक वेळा आला आहे व 1 ते 9 हे अंक प्रत्येकी 19 वेळा आलेत. हा कोष्टक जर तुम्ही पाठ केला तर तुम्हाला सर्व घटका समजणार आहेत. यानंतर आपण बघूया स्वाध्याय सोडूया. स्वाध्याय सोडवल्याशिवाय आपण केलेला अभ्यास समजत नाही. बघा, प्रश्न पहिला आहे, 1 ते 100 या संख्यामध्ये खालीलपैकी कोणता अंक प्रत्येकी 20 वेळा येतो? आपण मगाशीच पाहिलं होतं, 1 ते 100 या संख्यामध्ये खालीलपैकी कोणता अंक प्रत्येकी 20 वेळा येतो? 0 किती वेळा येतं? 21 किती, 1 किती वेळा येतं? 0 11 वेळा येतं, 1 आहे ते 21 वेळा येतं. मगाशीच आपण पाहिलं होतं पाठीमागच्या ह्याच्यामध्ये 0 किती वेळा येतो? 0 हा 11 वेळा येतो, 1 हा अंक 21 वेळा येतो आणि राहिलेले अंक किती वेळा येतात? 20 वेळा येतात. मग आता बघा, 5 किती वेळा येणार? 20 वेळा येणार. 6 सुद्धा 20 वेळा येणार. 1 हा अंक 21 वेळा येतो आणि 8 सुद्धा 20 वेळा येणार. म्हणजे अ, ब आणि ड हा पर्याय उत्तर क्रमांक आपला बरोबर असणार आहे. तर पर्यायामध्ये आहे का बघूया. फक्त क, फक्त ब आणि ड, फक्त अ आणि क, फक्त अ ब ड. तर पर्याय क्रमांक 4 आपलं बरोबर आहे, कारण की आपणच पाहिलं होतं की 1 हा अंक 21 वेळा येतो, 0 हा 11 वेळा येतो आणि राहिलेले सर्व अंक 20 वेळा येतात 1 ते 100 या संख्यामध्ये. त्यामुळे लक्षात ठेवायचा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आज या ठिकाणी कोणताही अंक विचारला आहे त्या ठिकाणी तुम्हाला 1 विचारू शकतात, 0 विचारू शकतात किंवा तुम्हाला कोणताही अंक घेऊन 6 घेऊ शकतात, 7 घेऊ शकतात. त्यामुळे हा प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. 1 हा अंक 21 वेळा, 0 11 वेळा आणि राहिलेले अंक 20 वेळा. आता 1 ते 100पर्यंत दोन अंकी किती संख्यांच्या अंकाची बेरीज 11 येते? मगाशी पाहिलं होतं 1 ते 100पर्यंत दोन अंकी किती संख्येच्या अंकाची बेरीज 11 येते. तर मित्रांनो उत्तर होतं मगाशी 8. 1 ते 100पर्यंत दोन अंकी किती संख्येची, किती दोन अंकी संख्या घेतल्या तर त्याची बेरीज 11 येते. आता असा जर विचार केला तर बघा आता आपल्याला 5 आणि 6 दोन अंकी संख्येची बेरीज 11 पाहिजे आपल्याला. 5 आणि 6 किंवा 10 आणि 1, 10 आणि 1 आपण जर सलग केलं तर 10 आणि 1, 2 आणि 9, 3 आणि 8, 4 आणि 4 आणि 7, 5 आणि 6, 6, 5 आणि 6 म्हणजे किती झाले बघा, 8 वेळा संख्या होते बघा. 8 वेळा किती अंकाची संख्येची बेरीज 11 येते. तर 1 ते 100पर्यंत दोन अंकी किती संख्येची बेरीज 11 येते, तर 8 या संख्येची बेरीज अंकाची बेरीज किती येते, 11 येते. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न बघा, 100पर्यंत 5ने निशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती. आता मगाशी आपण पाहिलं होतं बघा 100पर्यंत 5ने निशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती. काय पाहिलं होतं आपण, 25ने भाग जाणारे किंवा 20ने भाग जाणारे, 15ने भाग जाणारा. मग आता 100पर्यंत 5ने निशेष भाग जाणाऱ्या दोन अंकी संख्या किती? 5ने निशेष भाग जाणाऱ्या. आता 5चा पाडा पाठ केला तरी चालतं आपल्याला. 5चा जर पाडा म्हटलं तर 5च्या पाड्यामधल्या आपल्या किती झाल्या? 9 संख्या झाल्या आणि राहिलेल्या 100पर्यंतच्या 9 झाल्या. मग एकूण किती होते रे? 18 संख्या होत्या. जर आपण बेरीज केली बघा 5पासून, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45 आणि 5 10 50. ह्या झाल्या 9. 9 झाल्यानंतर बघा 55, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95 आणि 100 हे 3 अंकी संख्या असल्यामुळे येणार नाही. आणि ह्या पहिल्या 9 आणि ह्या 9 म्हणजे किती झाल्या? 18 झाल्या. म्हणजे 18 पर्याय क्रमांक आपला उत्तर बरोबर आहे. त्यानंतर बघा एकक स्थानी 4 हा अंक असणाऱ्या सर्व दोन अंकी संख्येची बेरीज किती? आता एकक स्थानी 4 हा अंक असणाऱ्या सर्व दोन संख्येची बेरीज किती? एकक स्थानी 4 पाहिजे आपल्याला, एकक स्थानी 4 पाहिजे म्हणजे आपलं काय होतं? एकक दशक शतक हा अंक असणाऱ्या सर्व दोन अंकी संख्येची बेरीज किती? आता एकक स्थानी 4 अंक असलेलं जर आपल्याला बेरीज करायची म्हटलं तर आपल्याला कोणता असणार आहे रे? एकक स्थानी एकक दशक. आता पहिला एकक दशक म्हटलं तर एकक स्थानी कोणते येणार? 14, 24, 34, 14, 24, 34, 44, 54, 64, 74, 84 आणि 94. हे काय झाले? एकक स्थानी 4 असलेले अंक आहेत. तर तुम्ही ह्यांची काय करा, बेरीज करून दाखवा. तोपर्यंत मी बेरीज करून ठेवलेली आहे. 486 हे आपले काय होते? बेरीज. तुम्ही एकदा ट्राय करा, करून घ्या. आता त्यानंतर बघा 1 ते 100 या संख्यामध्ये 9 हा अंक नसणाऱ्या एकूण संख्या किती आहेत? 1 ते 100 या संख्येमध्ये 9 हा अंक नसणारा. आता 9 हा अंक असणाऱ्या संख्या आपल्याला पाहिजे होत्या. 9 हा अंक नसणाऱ्या एकूण संख्या किती? तर 9 हा अंक एकूण संख्या नसणाऱ्या, आपल्याला 9 हा अंक असणाऱ्या संख्या त्यामधून मायनस करायच्या, म्हणजे 9 हा अंक नसणाऱ्या संख्या शोधतात. आता बघा 1 ते 100मध्ये 9 हा अंक किती वेळा येतो? 9 हा अंक किती वेळा येतो? 9 हा अंक किती वेळा येतो आपल्याला 1 ते 100मध्ये? आपल्याकडे 20 वेळा येतो, बरोबर का? 20 वेळा येतो, 20 वेळा येतो. त्यामुळे काय होणार आहे, 1 पासून ते 100पर्यंत सांगितले मी, 3 अंकी संख्या तिथे कट होते, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, 1 ते 100मधून 21 हा किती वेळा येणार आहे? 19 वेळा येणार आहे. 1 ते 100 या संख्येमध्ये 9 हा अंक किती वेळा येणार आहे? 19 वेळा येणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, 19 वजा करायचं आहे आपल्याला.
वजा करायचं 19, 100 मधून 19 वजा केले तर किती येते? 81 ते, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? 1 नंबरचा पर्याय क्रमांक असणार आहे. त्यानंतर बघा, खालील दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या दोन अंकी समसंख्येचा गट कोणता? दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या दोन अंकी समसंख्यांचा गट, दशक व एकक स्थानी समान अंक. तर दशक आणि समान दशक आणि एकक स्थानी आपण पाहिलं होतं समान अंक म्हणजे 11चा पाढा. आता 11चा पाढा कुठे दिसतोय तुम्हाला? एमध्ये अमध्ये आहे का 11 आणि 15? नाही. 22 आणि 66 ब बरोबर आहे. इथे 99 आहे, 77 आहे, परंतु इथे 11 आहे. सॉरी, 99 77 11. हां, हा पण येतोय. काय सांगितले? खालीपैकी दशक व एकक स्थानी समान अंक असणाऱ्या, हा पण बरोबर आहे. अ ब ड समसंख्यांचा गट कोणता? 44 समसंख्या विचारलेत, सॉरी, 22 आणि 66. त्यानंतर बघा इथं 44 आणि 88, इथं काय आहे? 11 ही विषम संख्या आहे, 77 पण विषम संख्या आहे आणि 99 पण विषम संख्या आहे, त्यामुळे हा गट येणार नाही. 44 आणि 88 आणि 22 आणि 66 म्हणजे ब आणि ड, हे ब आणि हे ड आपल्या पर्यायामध्ये उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ब आणि ड बघा आहे का? पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे, ब आणि ड, म्हणजे उत्तर क्रमांक आपला 2 येणार आहे. त्यानंतर बघा, एकक स्थानी 9 असणारी सर्वात मोठी दोन अंकी संख्या, एकक स्थानी सांगितले, व दशक स्थानी 5 असणारी सर्वात लहान दोन अंकी संख्येची बेरीज किती? एकक स्थानी 9 असणारी सर्वात मोठी दोन अंकी संख्या एकक स्थानी पाहिजेत 9, एकक स्थानी 9 असणारी सर्वात मोठी दोन अंकी संख्या म्हणजे कोणती येणार आहे? 99च येणार एकक स्थानी 9. दशक स्थानी 5 असणारी, दशक स्थानी 5 असणारी सर्वात लहान दोन अंकी संख्या मग काय येणार? 50. 9 9 5 14, 149, बरोबर का? 149 म्हणजे सर्वात मोठी दोन अंकी संख्या कोणती आहे? 99. आणि दशकस्थानी 5 असणारी सर्वात लहान संख्या म्हणजे 50, म्हणजे किती झाली बेरीज? 149. यांची बेरीज किती? 149. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर बरोबर आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 1 ते 100 या संख्यावर आधारित प्रश्न पाहिलेले आहेत. यामध्ये काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि जो कोष्टक तुम्हाला सांगितला होता तो कोष्टक पाठच करून ठेवा, त्यातील महत्त्वाचे नोट्स काढून घ्या, महत्त्वाचा टॉपिक काढून घ्या आणि जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ आपण घेणार आहोत. तसेच यामधील महत्त्वाचे पॉईंट म्हणजे सूत्र थोडक्यात पण महत्त्वाचे लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.